आणि जसं तुम्ही सांगितलं तसं श्रावण महिन्यामध्ये केलेली जी उपासना असते ती फलदायी होते, 100% फलदायी होते. अर्थात आता प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे, प्रत्येकाला वाटतं की लक्ष्मी माता मला प्रसन्न व्हावी, तर आता लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपले प्रेक्षक नेमकी काय उपासना करू शकतात, काय सांगाल?
मॅडम, प्रत्येकाला असं वाटतं की लक्ष्मीचा ओघ माझ्याकडे असावा आणि 100% लक्ष्मीचा ओघ असेल ना, प्रत्येकाला असं वाटतं की अंबानींना काही प्रॉब्लेम येत नाही का हो, किंवा अदानीला काही प्रॉब्लेम येत नसेल का? प्रॉब्लेम त्यांना पण येतात, पण 90% प्रॉब्लेम जे असतात हे इकॉनॉमी लेवलला असतात. त्यांची इकॉनॉमी लेवल मेंटेन असते, त्यामुळे 90% प्रॉब्लेम त्यांना फेस करावेच लागू शकत नाही. आणि आपल्या वाट्याला ते सगळे 90% प्रॉब्लेम असतात का, तर आपली इकॉनॉमी लेवलच कायम डामाडोल असते. आणि खरोखरी लक्ष्मीचा ओघ जर आयुष्यामध्ये असेल तर खरोखरी न होणारं कामसुद्धा मानवाचं होतं, याबद्दल त्रिवार म्हणजे की कुठली शंका घ्यायची गरज नाही. तर मग अशी कुठली तरी उपासना नाही का की ज्या उपासनेने लक्ष्मीचा आमच्याकडे सदैव ओघ राहील, हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. आणि त्याच्यावरती मी साधनाही तुम्हाला सांगणार आहे, कारण आता यूट्यूबच्या माध्यमातून अनेक साधना आपण बघत असतो आणि मग त्याच्यामधलं सगळं मटेरियल वगैरे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की अरे आपल्यालाही परवडेल की नाही, किंवा आपल्याच्याने पूर्ण होणार की नाही. काही वेळेला परवडतंही, काही वेळेला ती होतही नाही आपल्याच्याने. पण मीही सांगतो याचं तुम्हाला हमखास मी पहिले झालेले याच्यामुळे जे घडणारे बदल आहेत ते तुम्हाला सांगतो. आमच्याकडे ना एक तबलेवाले होते आणि ते फक्त त्या तबला डग्याला शाई लावायचे, शाई घोटायचे आणि भजनाच्या वगैरे निमित्ताने तबला डगा कायम लागतो, मृदुंग कायम लागतो. तो आमचा एक सेट कायम त्यांच्याकडे शाई लावायलाच असायचा. मी ज्यावेळेला घ्यायला जायचो त्यावेळेला ती व्यक्ती इतकी प्रामाणिक आणि इतकी सुंदर होती. मी प्रत्येक वेळेला त्यांना विचारायचो, का काय तुम्ही विकायला का नाही ठेवत, तुमचं किती दुकान चालेल? त्याला ते म्हणायचे की बाळा सगळं खरं आहे, पण तू तेवढे पैसे नाही, तेवढं भांडवल नाही माझ्याकडे. आणि मग त्यांना ही साधना आम्ही सांगितली की या श्रावणामध्ये तुम्ही ही साधना करा, 100% तुम्हाला फायदा होईल. आणि श्रावणामध्ये त्यांनी ही साधना केली कारण ती खूप सोपी आहे. आणि त्याच्यानंतर आज म्हणजे की पूर्णपणे त्यांच्याकडे तबला डग्याला शाई लावायला 10-15 माणसं कामाला आहेत. ते पूर्णपणे तबला डग्गा आणि सगळं मृदुंग याचा व्यवसाय व्यापार करतात. म्हणजे त्यांची भरभराट झाली. एक पिऊन होता जो आमच्या याच्यामध्ये रेग्युलर सरकारी दवाखान्यामध्ये होता, तर त्याचा पण असं वाटायचं की माझा उत्कर्ष व्हावा, आणि त्याचा काय उत्कर्ष होता तर तो आकडा लावायला जायचा. आणि मग प्रत्येक वेळेला तो म्हणायचा मला गुरुजींना काहीतरी विचारायचं आहे. आणि मग त्याच्या घरचे म्हणायचे बा तू आकडा गुरुजींना विचारायला जाऊ नको, एवढी मेहरबानी कर म्हणजे त्यांच्यावरती. त्यामुळे तो कधी विचारू शकला नाही. तर त्याची अशी इच्छा होती की माझ्याकडे पण भरभराट व्हावी. आम्ही त्यालाही हा उपाय सांगितला आणि तो उपाय सांगितल्याच्या नंतर म्हणजे की त्यांनी स्वतःची फोर व्हीलर घेतली, एवढी त्याची प्रगती झाली. तर उपाय असा आहे की कुठल्याही श्रावणी शुक्रवारी तुम्हाला ही साधना करायची आहे. याच्यामध्ये प्रॉपरली तुम्हाला 2 रुपयाचे 7 कॉईन घ्यायचे आहेत. तुमच्या ओळखीच्या कुठल्याही दुकानामध्ये जा की जिथे तुम्हाला त्याच्या बदल्यामध्ये कॉईन मिळतील, ते 2 रुपयाचं कॉईन द्यायचं आहे आणि 1-1 रुपयाची 2 नाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. दोन्ही वेगवेगळ्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा वेगवेगळ्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. असे 7 जे 2 रुपये आहेत त्याच्या बदल्यात तुम्ही 1-1 रुपयाची नाणी आणाल, तुमच्याकडे 14 नाणी येतील. त्यातला कुठलाही 1 रुपयाच्या नाण्यांचा सेट तुम्हाला घ्यायचा आहे. श्रावणी शुक्रवारी तो व्यवस्थित धुवून घ्यायचा, तुम्ही पूर्णपणे सुचिरभूत व्हायचं. सुचिरभूत झाल्यानंतर तुमच्याकडे जे काही देवारा देवघर आहे त्या देवघरामध्ये ते संपूर्ण एकत्र घेऊन खाली पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं. त्या वस्त्रावरती ते 1-1 रुपयाचे शिक्के ठेवायचे, त्याला अत्तर लावायचं. ह्याच्या व्यतिरिक्त जे काही द्रव्य अष्टगंध किंवा हळद कुंकू तुमच्याकडे असेल त्याचं पूर्णपणे त्याला म्हणजे की हे करायचं, गंधार्चन त्याला करायचं.
आणि गंधार्चन करून आल्यानंतर मनोभावे त्याला दिवा उदबत्ती दाखवायची. दिवा उदबत्ती दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला प्रसाद दाखवावा. प्रसाद कुठलाही गोड घ्यावा किंवा त्याच्यामध्ये बत्ताशे तुम्ही घेतले तर खूप चांगलं, किंवा मनुका घेतलं तर खूप चांगलं, बेदाणे घेतले तर खूप चांगलं, लाह्या आणि तुम्ही बत्ताशे ठेवले तरीही काही हरकत नाही. गोड नैवेद्य असावा, पण तो शर्करायुक्त पाहिजे, म्हणजे की त्याच्यामध्ये साखर असली पाहिजे. तर या उद्देशाने बत्तासे त्याच्यामध्ये येतात. तुम्ही अगदी कुरमुरे आणि साखर ठेवली तरी चालेल. आणि मनोभावे त्या ठिकाणी दिवा उदबत्ती दाखवून त्या संपूर्ण गोष्टीची चांगली म्हणजे की चाफ्याची फुलं किंवा गुलाबाची फुलं, जी फुलं तुम्हाला सुवासिक त्यावेळेला अवेलेबल असतील ते वाहून त्याची पूर्णपणे पूजा करायची, नमस्कार करावा आणि लक्ष्मीला प्रार्थना करावं की माझ्या आयुष्यामध्ये माझी भरभराट होऊ दे आणि माझ्या प्रत्येक कार्यकर्ता जी लक्ष्मी असेल ती मला कधीही कमी पडू दे नको. आणि मी पूजा करून झाल्यानंतर अगदी 1-2 तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही ती पूर्णपणे पिवळी जी हे आहे कापडावर ठेवलेलं आहे त्याची एक पोटली बनवा आणि ती पोटली तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता, मग डब्यामध्ये ठेवता, तिजोरीमध्ये ठेवता, त्या ठिकाणी ठेवा आणि डेली त्या पोटलीचं तुम्ही दर्शन घ्या. दिवा उदबत्ती जर तुम्ही एक वेळेला करत असाल, 2 वेळा करत असेल तर अवश्य दाखवा. अगदी नसेल जमत तर नाही तुम्ही केलं तरी चालेल. आणि आठवड्यातून एकदा अत्तराचा त्याच्यामध्ये फाया टाका, एक वेलची आणि लवंग त्याच्यामध्ये ठेवा. 100% तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल, तुमची भरभराट होईल. आणि या गोष्टीचा पुरेपूर अनुभव मी घेतलेला आहे. ही अनुभव घेतलेली उपासना आहे. ही श्रावणी शुक्रवारमध्ये तुम्ही केव्हाही करू शकता आणि संपन्न करून खरोखरी अनुभव व्हा, करोडपती व्हा, लक्ष्मीपुत्र व्हा, लक्ष्मीपती व्हा.